आपल्यापैकी 20 ते 25 जणांची एक शिष्टमंडळ माननीय आयुक्त साहेबांच्या सोबत मीटिंग हॉलमध्ये बसणार आहोत, तर तेवढे लोक आपण पुढे जाऊया.
सर, सोलापूरमध्ये डीजे मुक्तीची चळवळ उभी टाकताना पाहायला मिळते. खरं तर सोलापूर शहर हे उत्सवांचं शहर म्हणून त्याला पाहिलं जातं. मात्र आता ज्येष्ठ नागरिकांचा मोर्चा निघाला होता, आज डॉक्टरांचा मोर्चा निघतोय. नेमका काय उद्देश आहे?
खरं म्हणजे उत्सवामधलं विकृतीकरणाला विरोध आहे. महापुरुषांच्या जयंती त्या थाटात झाल्या पाहिजेत, मिरवणुका निघाल्या पाहिजेत, वाद्यांना विरोध नाही आहे, पण वाद्य ही पारंपरिक असली पाहिजे. ढोल ताशा, झांज पथक, लेझिम पथक यातला जो रुबाब आहे, तर महापुरुषांच्या विचाराचं आचरण करते कार्यकर्ते ही सगळ्यात महत्त्वाची गरज आहे. आज डीजेमुळं ज्या पद्धतीचे दुष्परिणाम आहेत, लोकांना कायमस्वरूपी बहिरेपणा येतो. पंढरपुरामध्ये 4 दिवसापूर्वी नाकातोंडातनं रक्त पडून माणूस मेला. अनेक डीजे मंडळाचे कार्यकर्ते कायमचे ठार बहिरे झाले आणि माता भगिनींना, गर्भवती असतील, सामान्य वृद्ध नागरिक असतील, हॉस्पिटल्स असतील, शाळा असतील, महाभयंकर त्रास आहे. आज सोलापूरची जी काही ओळख आहे ही उत्सवाचं शहर जरी असेल तरी डीजे मुक्त सोलापूर झालं पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये ही लोकचळवळ आज सगळं तमाम सोलापूरकर सगळ्या वयोगटातला डॉक्टर, वकील, इंजिनियर सगळे सगळे लोक रस्त्यावर उतरलेत. मला असं वाटतं की ही लोकसहभागातली चळवळ डीजे मुक्तीसाठी कारणीभूत ठरेल आणि महाराष्ट्राचं नेतृत्व सोलापूर करेल. सोलापुरातली डीजे मुक्ती महाराष्ट्रातल्या इतर शहरामध्ये सुद्धा याचं लोण पोचेल. आणि माझं सगळ्यांना आवाहन आहे की डीजे मुक्त भारत झाला पाहिजे. आणि यापुढे अजून एक सांगतो की उत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या समर्थनार्थ डीजेच्या समर्थनार्थ पोलिसांवरती कोणते राजकारणी दबाव आणत असतील तर त्यांच्या मतदानावरती बहिष्कार टाकण्याची ताकद सामान्य लाखो नागरिकांमध्ये, हे राजकारण्यांना विसरू नका. नागरिक तुम्हाला बोलणार नाही पण मतदानातनं दाखवून देईल, ही पण तेवढंच सत्य आहे. त्यामुळं डीजेला पाठीशी घालणं बंद करा.
सर, असं पण वाटतोय की डीजे मुक्तच्या आडून उत्सवच बंद करा अशा पद्धतीचा सुरू.
नाही, उत्सव चालू राहायला पाहिजे, उत्सवाला नाही. उत्सव ही प्रेरणा स्रोत आहेत. एखाद्या महापुरुषांची जयंती निघते, त्यातनं प्रेरणा मिळते, परंतु ती विकृतीमुक्त असली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं पारंपरिक असली पाहिजे, पर्यावरणपूरक असली पाहिजे. खरं तर उत्सव झाले पाहिजेत.